स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपल्यावर अतिशय मोठे संकट येते, खूप मोठी अडचण येते, काही कष्ट येतात, तेव्हा काहीच मार्ग दिसत नाही. अशा वेळेस फक्त दत्तगुरूंना आपल्या डोळ्यासमोर आणून अतिशय कारुण्यपूर्ण स्वरात आर्ततेने हे स्तोत्र जर आपण पठन केले तर ते आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतात. कारण हे स्तोत्र अतिशय प्रभावी आणि शीघ्र फल देणारे आहे आणि श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामींनी ह्याची रचना केलेली आहे. भयंकर संकटातून आपल्याला बाहेर काढण्याकरता याची रचना करून आपल्याला घोर संकटात जणू मदतीचा हातच दिला आहे. अतिशय मनोभावे जर रोज या स्तोत्राचे सहा वेळा पठन केले तर दत्तगुरू आपल्याला भयंकर संकटातून योग्य तो मार्ग दाखविल्याशिवाय राहतच नाहीत. आणि जर विशेष आपत्ती असेल, खूप मोठे संकट कोसळले असेल तर या स्तोत्राचे एकशे आठ पाठ करणे अतिशय लाभयुक्त ठरेल व नक्कीच महाराज आपल्या भक्तांची घोर संकटातून सुटका केल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला आपण या स्तोत्राचे अतिशय भक्तिभावाने अर्थासहित पठन करूया. श्री स्वामी समर्थ. श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी विरचित घोरात कष्टोद्धरण स्तोत्र. श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्यक्लेशहारिन् सुकीर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे श्रीपाद वल्लभा, हे दत्तात्रया, तू नित्य निर्गुण निराकार आहेस, तूच दत्त आहेस. आमच्या प्रार्थनेचा स्वीकार कर व आम्हाला तुझ्या शरणात घेऊन आमची सर्व प्रकारची दुःखे क्लेश यांचे हरण करून आमचे तू रक्षण कर. आम्ही तुझे नाम घेतो आहोत, आम्ही तुला शरण आलो आहोत. आमची घोर कष्टातून सुटका कर, आम्ही तुला नमस्कार करतो. त्वन्नो माता त्वं पिता तोधिपस्वं त्राता योगक्षेमकृत सद्गुरुस्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे दत्तगुरु, तूच खरे म्हणजे आमचा माता पिता बंधू त्राता सगळं काही तूच आहेस. आमचे सर्वस्वच तूच आहे. तुझ्याशिवाय आम्हाला कोणीच त्राता नाही. या अखिल विश्वाचा योगक्षेम तूच तर चालवतोस. हे दत्तात्रया, घोर कष्टातून घोर संकटातून आमचा उद्धार कर. आम्ही तुला वारंवार शरणांगत होतो आणि तुला नमस्कार करतो.
पापं तापं व्याधिमादिं च दैन्य भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्ष ईशास्तजुर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे ईश्वरा, तू आमचे सर्व पापताप हरण करणारा आहेस, तसेच सर्व व्याधी, दैन्य, दुःख, दारिद्र्य यांचे निवारण करणारा तूच तर आहेस. आम्हाला सर्व प्रकारच्या भीती आणि क्लेशातून सोडवणारा तुझ्याशिवाय आणखी कोण असणार? तेव्हा ह्या घोर कष्टातून, संकटातून आमचा उद्धार कर. हे दत्तगुरू, आम्ही तुला वारंवार नमस्कार करतो. नान्यस्त्राता नापि दाता न भर्ता त्वत्तो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रियानुग्रहं पूर्णराते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे दीनदयाळा दत्तगुरू, तुझ्याशिवाय आम्हाला कोण बरे दुःखातून बाहेर काढणार? आमचं सर्व प्रकारे पालनपोषण करणारा तूच तर आहेस. तेव्हा हे सद्गुरुराया, आम्ही तुला शरण आलो आहोत. हे अत्रिपुत्रा, आमच्यावर कृपा कर व घोर कष्टातून आमची सुटका कर. आम्ही तुला वारंवार नमस्कार करतो. धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्ति देहि भुक्तिं च मुक्ति भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान् नमस्ते. हे दत्तगुरू, सगळा आनंद तुझ्याजवळ आहे. आम्हाला धर्मावर प्रीती दे, सन्मती आणि तुझी भक्ती करण्याची बुद्धी दे, चांगल्या लोकांचा संग दे, तुझ्या चरणी आमचा सतत भाव राहू दे आणि घोर कष्टातून, घोर संकटातून, घोर अडचणींमधून आमची सुटका कर. आमचा तुला सदैव नमस्कार असो, आमचा तुला सदैव नमस्कार असो. श्लोकपञ्चकमेतद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्. इति श्रीदत्तात्रेयस्तोत्र सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वरील पाच श्लोकाचे जो कोणी नित्य पठन करेल त्याचे सर्वत्र मंगलच मंगल आहे आणि त्याला सर्वत्र आनंदच आनंद मिळणार आहे. जो कोणी भक्त श्री दत्तगुरूंच्या ह्या श्लोकाचे नित्य पठन करेल, ह्या स्तोत्राचे नित्य पठन करेल, तो श्री दत्तगुरूंना विशेष प्रिय होईल आणि दत्तगुरूंची त्याच्यावर विशेष प्रीती असेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जर तुमची मनापासून स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून अशाच अनेक स्वामीलीला तुम्हाला ऐकायला मिळतील. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर तुम्ही पेज लाईक करायला आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.